आमदार BACCHU KADU यांनी उभ्या केलेल्या यवतमाळ जिल्ह्यामधील उमेदवार वैशालीताई येडे यांची रॅली निघत आहे. प्रचंड अशी रॅली या ठिकाणी आलेली आहे. हजारोच्या संख्येने महाराष्ट्रभरातून प्रहारचे कार्यकर्ते व शेतकरी या रॅलीला जमा झालेले आहेत. विधवा कुटुंबातील वैशालीताई येडे यांना आमदार बच्चूभाऊ कडू यांनी वाशिम लोकसभा विधानसभेत उमेदवारी देऊन शेतकरी आत्महत्या, दारूबंदी व विधवा महिलांच्या प्रश्नावरती उभे केलेला आहे. हा प्रश्न घेऊन इलेक्शन लढवली जात आहे. 10 लाख रुपये निधी प्रहार सैनिकांनी व प्रहारच्या कार्यकर्त्यांनी जमा करून यांची उमेदवारी उभी केलेली आहे. प्रस्तावित पक्षाचे अनेक उमेदवारांना धडकी भरवेल अशा प्रकारचे प्रहारचे हजारो कार्यकर्ते तुम्ही पाहू शकता या रॅलीला आलेले आहेत. प्रचंड अशी यवतमाळ, पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू असलेली ही रॅली आहे. अनेक महिला घोषणा देताना दिसत आहेत, वैशालीताई येडेंचा जय जयकार करताना दिसत आहेत. 7 वर्षापूर्वी वैशालीताई येडे यांच्या पतीने विष खाऊन आत्महत्या केली होती. त्यांना या ठिकाणी रॅलीचा मागचा भाग शिल्लक आहे. हजारोच्या संख्येने ग्रामीण भागातनं व संपूर्ण महाराष्ट्रभरातनं प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. बैलगाडीमधनं वैशालीताई येडे यांचं आगमन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आमदार बच्चूभाऊ कडू सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये चर्चा या रॅलीची सुरू आहे. बच्चूभाऊ आपल्याला हात करताना दिसत आहे. बैलबंडीमधनं बच्चूभाऊ या ठिकाणी प्रचाराला जात असलेले आपल्याला दिसत आहेत. हजारो सैनिक या ठिकाणी चालताना दिसत आहेत. या ठिकाणी पाहू शकता प्रचंड असा जनसमुदाय आहे. 3 मिनिटे झालेली आहेत तरी सुद्धा रॅली अजून संपत नाहीये.
वैशालीताई येडे यांना उमेदवारी देऊन खऱ्या अर्थानं बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्याचा प्रश्न, शेतकऱ्याच्या समस्या, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या ह्या पुढे आणलेल्या आहेत, लोकांसमोर आणलेल्या आहेत. हजारोच्या संख्येने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रहार सैनिक आलेले आहेत. या ठिकाणी मुंबईवरून आलेले सुद्धा प्रहार सैनिक दिसत आहेत. प्रस्थापित राजकीय पक्षांना नक्कीच हादरून सोडणारी ही प्रचंड अशी मोठी विराट रॅली यवतमाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणातनं जात आहे. ग्रामीण भागातून आलेले हजारो प्रहार सैनिक स्वतःच्या खर्चाने, गाडीने, रिक्षाने आणि टेम्पोने या ठिकाणी रॅलीला उपस्थित झालेले आहेत. अनेक महिला तुम्ही पाहू शकता ज्या प्रहारचा झेंडा हातामध्ये घेऊन या ठिकाणी चालत आहेत. मी बोलतो, पहिला उभा राहा. या ठिकाणी प्रहारची प्रचंड मोठी रॅली तुम्ही पाहू शकता. हजारो महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी दाखल झालेले आहेत वैशालीताई येडे यांचा पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांचा विजय नक्कीच आहे. आता लाट ही फक्त वैशालीताई येडे यांची वाशिम, यवतमाळ या मतदारसंघामध्ये दिसत आहे. प्रचंड असा जनसमुदाय, प्रहारचे कार्यकर्ते, महाराष्ट्र हजारो प्रहार सैनिक तुम्ही पाहू शकता.
रांगेत चला, रांगेत चला. कार्यकर्त्यांनी कृपया रांगेत चला. गाड्या.